आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील ग्रामीण भागातील मालेगाव शहरातील श्रीरामनगर स्मशानभूमीत अंधश्रद्धेचा धक्कादायक प- प्रकार उघडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. विझलेल्या चितेवर नागफणीच्या आकाराचे खिळ्यांनी लिंबू टोचलेल्या कोहळा फळ ठेवल्याचे आढळले. या प्रकारची माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत तपास सुरू केला आहे. येथील जमुना बापू पाटील, वय पंच्याहत्तर, राहणार शरदनगर, कलेक्टर पट्टा यांचे निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी सकाळी राख सावरण्याच्या कार्यक्रमासाठी नातेवाईक स्मशानभूमीत आले असता हा धक्कादायक प्रकार त्यांच्या लक्षात आला. चितेवर कोहळा या फळावर नागफणीच्या आकारातील खिळे मारून लिंबू टोचण्यात आले होते. तसेच आजूबाजूच्या परिसरात अशाच प्रकारच्या काही वस्तू पडलेल्या दिसून आल्या. यामुळे यापूर्वी अशा घटना घडल्या जात असावेत अशी शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकारामुळे मृत व्यक्तीच्या नातेवाईकांमध्ये संतापाचे वातावरण असून त्यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशा घटनांना आळा घालण्यासाठी स्मशानभूमीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकारामागे कोण आहे आणि त्यामागील त्याचा उद्देश काय आहे याचा तपास सुरू असून परिसरातील नागरिकांकडून माहिती घेतली जात आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.